नमस्कार, माझे नाव सार्थ रविंद्र थोरात. माझ्या शाळेचे नाव बाऊजी विद्यालय परंडा. इतिहासाला जन्म देणाऱ्या शिवछत्रपतींच्या मातेला म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना वंदन करून मी ज्या मातृभूमीवर जन्म घेतला भारत मातेला वंदन करून मी माझ्या मातेविषयी बोलणार आहे. त्या माझ्या आईला वंदन करून मी सार्थ रविंद्र थोरात विषय मांडतो माझी आई. कारण किती गोड आणि हवासं वाटणं शब्द आहे नाही का? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, यांचा सुरेख संगम म्हणजे आई. धरतीचा कागद आणि आकाशाची शाई केली तरी आईची मूर्ती पूर्ण होऊ शकत नाही. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. मांगल्याची सार, अमृताची धार, प्रीतीचं माहेर आई माझी. मित्रांनो, असं म्हणतात की ईश्वराला प्रत्येकाची काळजी घेणे, माया प्रेम देणे शक्य नव्हते, म्हणून त्याने आई बनवली. आई ही अशी शिदोरी असते जी सरतही नाही आणि उरतही नाही. आई नेहमी आईच असते. बाळाला जन्म दिल्यावर प्रत्येक जण विचारतो मुलगा की मुलगी. फक्त आईच विचारते माझं बाळ कसं आहे. तिला प्रश्न पडत नाही मुलगा की मुलगी, कारण ते आई असते ना. आई एक नाव असतं, भरलेलं गजबजलेलं गाव असतं. आई म्हणजे अंगणातली तुळस, आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे निर्मळ वाणी, आई म्हणजे पवित्र पाणी, ओठावरील मंजूळ गाणे, अशीच आहे माझी आई. माझी आई म्हटलं की डोळ्यासमोर एखाद्या चित्रफितीप्रमाणे आईची वेगवेगळी रूपं दिसतात. कधी खूप प्रेमाने बोलणारी आई, खूप धावपळ करणारी आई, मला झोपेतून उठताना हळूच पापी घेणारी आई, मला अभ्यासाला बसवणारी, आंघोळ घालताना हळूच चिमटा घेणारी, माझ्यासोबत गप्पा मारणारी, मस्ती करणारी, अशी आई माझी आई. तुम्ही किती मोठे व्हा पण तुमच्या आईने दिलेल्या शाबासकीपेक्षा मोठी शाबासकी नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. माझी हा माझा एक दीपस्तंभ आहे. आम्हाला आम्हा सर्वांना वेळ मिळावा म्हणून ते स्वतःची कामे घाईघाईने करते. इतके सगळे काम, शाळा, घर आम्हाला सांभाळत असताना ती नाती सांभाळण्यासाठी धडपडत असते. स्वतःच्या विकासाबरोबर इतरांच्या विकासासाठी विकासासाठी ती प्रयत्न करत असते. ती नेहमी सांगते, स्वतःसाठी सगळे जगतात पण इतरांसाठी काही करता आले पाहिजे. रोजच्या धावपळीतून उरलेल्या वेळात ती मला संस्काराचे धडे देते. कोणतीही गोष्ट वेळेतच झाली पाहिजे असा तिचा अट्टहास असतो. सर्वांच्या आमच्या सर्व आवडीनिवडीत जपते. कोणतीही आवडीनिवडी ती जपते. एकट्याने खाण्यापेक्षा वाटून खाल्ले पाहिजे असे सांगते. त्याकडे बघून मला नेहमी हेवा वाटतो. खरंच तिच्या इतकं आपल्याला करता येईल का? खरं तर ती माझ्यासाठी आदर्शच आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी ग माऊली, वटवृक्षाची सावली. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. एकविसव्या शतकातील आई पाहिली तर झाशीच्या राणीपेक्षा कमी नाही. नोकरी सांभाळून घर, शिक्षण, संगोपन, संस्कार यात कशातही ती तडजोड करत नाही. ही सगळी जबाबदारी आई प्रगल्भपणे सांभाळत असते. मातृदेव भव जपणारी मातृदेव भव जपणारी आपली भारतीय संस्कृती आहे. एक आई शंभर शिक्षणापेक्षा श्रेष्ठ असते. म्हणून म्हणतो, आनंदाने भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा आई तुझ्या पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माता धरावी तुझे पाय, तवा मले पायामध्ये दिसती माझी माया, दिसती माझी माया. म्हणून म्हणतो, आपल्या आई वडिलांवर आई वडिलांवर खूप प्रेम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.